पाहिजे. आम्हाला कोणाच्या जातीच्या किंवा धर्माच्या तोंडातलं आणि ओठातलं आम्हाला नको आहे. तुम्हाला कुणाला काय द्यायचे तुम्ही द्या, परंतु जितकी आमची लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येच्या टक्केवारीप्रमाणे आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. कारण की घटनेमध्ये, संविधानामध्ये बाबासाहेबांनी नमूद केलेले समान संधीची सर्वांना मिळाली पाहिजे. या देशातल्या ज्या जाती आहेत त्या जातीला सर्वांना समान संधी मिळाली पाहिजे असं ह्या घटनेमध्ये बाबासाहेबांनी लिहून ठेवलेलं आहे. आणि दुर्दैवाने मात्र आता सुभाषरावांनी सांगितलं, कसबेने सांगितलं, अनेक नेत्यांनी सांगितलेले मातंग समाजाची काय अवस्था आहे काय नाही. आम्ही ह्या ठिकाणी सर्व पक्षातले बुटं बाहेर ठेवून निळ्या पक्षातले सर्व नेते मंडळी, छोट्या मोठ्या संघटनेचे सर्व पदाधिकारी, आपली संघटना आपला पक्ष बाजूला ठेवून केवळ मांग म्हणून, मातंग म्हणून आम्ही ह्या ठिकाणी एकत्र आलेलो आहे. हे एक ऐतिहासिक निर्णय झालेला आहे. या अबकडच्या माध्यमातून जे सुप्रीम कोर्टाने निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाची अंमलबजावणी राज्य सरकारने करावी अशा तऱ्हेचा जो सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, परंतु राज्य सरकार अजून ते करत नाहीये. या ठिकाणी पार्लमेंटमध्ये अनेक वर्षापासून अनेक खासदारांनी मागणी केली होती की जनगणना व्हावी, परंतु त्या ठिकाणी केंद्र सरकारने निर्णय घेतला नाहीये. जेव्हा त्या पार्लमेंटमध्ये जवळजवळ विरोधी पक्षाची दोनशे साठ खासदारांची संख्या झाली आणि आदरणीय राहुल गांधींनी जेव्हा आग्रहाची भूमिका मांडली तेव्हा केंद्र सरकारला जात निहाय जनगणना करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. केंद्र सरकारवर दबाव जेव्हा आला तेव्हा हा निर्णय घेतला. ही एक चांगली बाब केंद्र सरकारने केलेली आहे की ह्या देशामध्ये जात गणना झाली पाहिजे, परंतु ते केव्हा होणार हे नाही सांगितलंय. आमची अशी मागणी आहे ही जात गणना लवकर करावी, त्याला टाइम बाउंड कार्यक्रम दिला पाहिजे. जात गणना तुम्ही डिक्लेअर केली, पन्नास वर्षांनी झाली, त्याला फायदा काय? ते लवकर करावी ही आमची मागणी आहे. आणि ज्याप्रमाणे जात गणना लवकर करावी त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे सात खंडपीठाच्या सर्व न्यायाधीशांनी, त्याची अंमलबजावणी राज्य सरकारने केली पाहिजे. कारण की ह्या देशामधल्या अनेक राज्य राज्यांनी इम्प्लिमेंट केलेले आहे. त्या ठिकाणी आता सांगितलं अनेक नेत्यांनी, आंध्र असेल, तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, अनेक ठिकाणी इम्प्लिमेंट सुरू झालेले आहे.
कुणी सतरा टक्के, कुणी पंचवीस टक्के, कुणी अठरा टक्के केले, तो भाग जरी असला पण महाराष्ट्र शासन या ठिकाणी का करत नाही? हे पुरोगामी विचाराचं राज्य आहे. आदरणीय वंदनीय फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवराया, अण्णाभाऊ साठे, लहुजी या महामानवांच्या विचारांनी या देशातला, या राज्यातला कारभार चालतो. आपण पुरोगामी विचाराचं महाराष्ट्र म्हणतो. मग असं असताना अजूनपर्यंत निर्णय का घेतला नाही? म्हणून महाराष्ट्रामध्ये आम्ही निरनिराळ्या संघटनेचे या पक्ष मातंग समाजाचे सर्व कार्यकर्ते एकत्र आलो आणि सकल मातंग समाजाच्या माध्यमातून आम्ही बैठका सुरू केल्या. गेल्या वर्षा दीड वर्षापासून या ठिकाणी कार्यकर्ते काम करतात. आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, आपल्या मोहल्ल्यामध्ये, गावखेड्यामध्ये पण सर्व ठिकाणी आम्ही आपापल्या ताकदीने मिटिंग घेऊन त्या ठिकाणी वीस तारीख ठरलेली आहे. वीस तारीख ही आमची ऐतिहासिक तारीख आहे. वीस तारखेला ह्या मोर्चाचं वैशिष्ट्य हेच की ह्या ठिकाणी सर्व एकमेकामध्ये भांडणारे लोक, एकमेकाचे तोंड न पाहणारे नेते मंडळी, कार्यकर्ते, हे सर्व आमचं सर्व मतभेद द्वेष आम्ही बाजूला ठेवून केवळ आणि केवळ अ ब क ड प्रमाणे ह्या ठिकाणी आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, जात गणना ही लवकर झाली पाहिजे. आमचा हा मोर्चा कोणत्या जाती किंवा धर्माच्या विरुद्ध नाहीये. सरकार कुणाला काय देत आहे आम्ही त्याच्याबद्दल काय बोलत नाही, परंतु आम्हाला मिळत नाहीये. आमची जितकी लोकसंख्या आहे, आम्ही भारतीय नागरिक आहे. इतिहासाचं जर पानं आपण उलटी केली तर मातंग समाजाचा फार मोठा प्रचंड असा पवित्र इतिहास आहे. वैद्यकीय काळापासून, महाभारतापासून, रामायणापासून तर आत्ताच्या काळापर्यंत पाहिलं तर मातंग समाजाचं फार मोठं योगदान आहे. अनेकांनी सांगितलेले या देशामधले अनेक स्वातंत्र्यवीर निर्माण करणारे आदरणीय वंदनीय क्रांती लहुजी साळवे होते, ज्यांना महात्मा फुले, लोकमान्य टिळक, वासुदेव बळवंत फडके गुरु मानायचे. अण्णाभाऊ साठेंनी ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्र चळवळ उभी केली. अशा तऱ्हेने इतके मोठमोठे नेते आमच्या समाजामध्ये होऊन गेले, देशाची सेवा केली. आणि पूर्वी काळामध्ये तर वेदच्या काळामध्ये पण आपण पाहिलं जर पाठीमागे गेलो अजून अनेक वर्ष, तर ह्या सर्व ह्याच्या इतिहासामध्ये आमच्या मातंग समाजाचं फार मोठं स्थान आहे. देवाचे देव श्रीकृष्ण भगवानचे गुरु संदीपानी ऋषी हे पण मातंग समाज होते. मातंग ऋषीच्या आश्रमामध्ये प्रभू रामचंद्रांनी आदिवासी शबरीची उष्टी बोरं खाल्ली. हा सर्व इतिहास पवित्र असताना देखील आज आमच्या मातंग समाजावरती सर्व प्रकारमध्ये अन्याय होते. आता सांगितलं कसबेंनी, शिक्षणामध्ये असेल, नोकऱ्यामध्ये असेल, आज एक पण I S I P S अधिकारी नाही. ही काय म्हणजे समाधानकारक बाब नाहीये. त्याला अनेक कारणं असतील, परंतु जर आरक्षण आम्हाला जर मिळालं तर त्या आरक्षणच्या कोट्यामध्ये आमच्या मातंग समाजाशिवाय दुसरं कुणाला स्थान मिळणार नाही. मग क्लास वनचा अधिकारी असो, I S असो, I P S असो, त्याकरता आमची ही मागणी आहे. आणि म्हणून ही मागणी सुप्रीम कोर्टाने आम्हाला या ठिकाणी ऑर्डर दिली असताना ती मागणी राज्य सरकारने लवकर मान्य करावी आणि जात गणना पण त्यांनी ते लवकर या ठिकाणी सुरू करावी, ह्यासाठी आमचा हा मोर्चा आहे. आणि या पण विचाराला आपण मानत नाही असं होतो.
म्हणून बाबासाहेबांनी जे घटना लिहिली, बाबासाहेबांनी लिहिलेल्या कायद्यानेच हे राज्य चालतंय आणि त्या कायद्याचे अतिउच्च जे स्थान आहे सुप्रीम कोर्ट, त्यांनी हा निर्णय दिलाय, तर त्याची अंमलबजावणी राज्य सरकारने करणं राज्य सरकार कर्तव्य आहे. तिथं हायगाय होती म्हणून या ठिकाणी पक्ष जोडे बाजूला ठेवून, संघटना बाजूला ठेवून केवळ मातंग समाज म्हणून आम्ही सर्व एकत्र आलोय. हे या मोर्चाचं वैशिष्ट्य आहे. बोलतो ना, एकूण एकूण एक आहे ना, त्याच्यामध्ये चर्मकार बांधवाचे पण नेते मंडळी आहे, मेतर बांधवाचे पण आहे, खाटी समाजचे आहे, मांग सर्व आहे त्यातमध्ये. म्हणजे असं नाहीये की आम्ही आमच्या समाजापुढे बोलतोय, आम्ही तर म्हणतो अ ब क प्रमाणे प्रत्येकाला समान मिळायला पाहिजे. ज्याची जितकी लोकसंख्या आहे ज्या समाजाची त्याला तो न्याय मिळाला पाहिजे, अशी आमची मागणी. शक्य नाहीये, परंतु आमच्या मुंबईमध्ये मिटिंगा झाल्या, आमच्या पुण्यामध्ये मिटिंग झाल्या, तर सर्व आजी माजी मंत्री, आजी माजी आमदार त्या ठिकाणी हजर होते, हे सर्वांना ज्ञात आहे.
अंधश्रद्धा असेल, व्यसनाधीनता असेल, गेल्या अनेक वर्षापासून अनेक संघटना, अनेक मातंग समाजातील नेते मंडळी हे सातत्याने शिक्षणाचा प्रसार असेल किंवा इतर ज्या वाईट गोष्टी समाजामध्ये आहेत त्या बंद करण्यासाठी पोतराजकी म्हणजे जो मातंग समाज पिढ्यानपिढ्या या ठिकाणी आपण पाहिला असेल, म्हणजे शिवकाळामध्ये हेरगिरी करण्यासाठी जो मातंग समाज या ठिकाणी त्यांनी पोतराजकीचा वेश धारण केला होता, ती पोतराजकी दुर्दैवाने देश स्वातंत्र्यानंतर देखील मातंग समाज पोतराज म्हणून या ठिकाणी त्या पोतराजकीच्या माध्यमातून भीक मागण्याचं काम करायचा.
पोतराज पोतराज
मात्र मातंग समाजातील अनेक संघटनांनी या ठिकाणी एकत्रित येऊन ती पोतराजकीची पद्धती देखील बंद केलेली आहे. शिक्षणावरती जास्तीत जास्त अनेक संघटना, आमचे आदरणीय रमेश दादा बागवे वगैरे इतर अनेक नेते मंडळी आहेत की जे शिक्षणावरती जास्तीत जास्त भर देऊन शिक्षणाचा टक्का आता मातंग समाजाचा वाढलेला आहे. मात्र दुर्दैवाने जे व्यावसायिक जे शिक्षण आहे त्या व्यावसायिक शिक्षणामध्ये आमचा टक्का कमी पडत असल्यामुळे आम्हाला तिथे ऍडमिशन मिळत नाही. त्यामुळे दुर्दैवाने आमची साईट ही तुम्हाला सायन्स किंवा इंजिनिअरिंगकडे आमची मुलं तिथे तुम्हाला दिसणार नाही. मात्र शिक्षणाचा टक्का वाढतोय आणि सध्याच्या अनुसूचित जातीतल्या इतर जातीच्या स्पर्धेमध्ये मातंग समाज हा चालू शकत नाही, टिकू शकत नाही, कारण त्याला कुठलं मार्गदर्शन नाही, त्याला ट्युशन नाही किंवा त्या पद्धतीचं तो ज्या ठिकाणी राहतोय त्या पद्धतीचा माहोल नाही, त्या पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी नसल्यामुळं दुर्दैवाने तो टक्क्यामध्ये कमी पडतोय. त्यामुळं त्याला व्यावसायिक आणि या शिक्षणाकडे जाता येत नाही. मात्र शिक्षणाचा टक्का मातंग समाजाचा वाढलेला आहे.
संशोधन जी संस्था आहे ज्याला आपण बार्टी म्हणतो, त्या बार्टीच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक कशी प्रगती होईल याच्या याचा विचार केला जायचा. दुर्दैवाने मला देखील बार्टी ही एकोणसाठ जातीसाठी आहे हे गेल्या तीन वर्षापूर्वी कळालं. मला देखील माहित नव्हतं की बार्टी एकोणसाठ जातीसाठी आहे. हे लक्षात आल्यानंतर समाजाने महाराष्ट्रभर आंदोलनं केली आणि बार्टीच्या धर्तीवर आरटी करावी याची मागणी लावून धरली.
असं केलं.
सरकारने आरटी केली. आता आरटी झाल्यानंतर समाजाची शंभर टक्के शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक प्रगती व्हायला सुरुवात होईल, कारण ती आरटी फक्त मातंग समाजाच्या साठीच असणार आहे. त्याला यश आलं आम्हाला.
आणि एस सी मधला, अनुसूचित जातीमधला एखादा नव्वद टक्के तो पुढे गेलेला आहे शिक्षणाने, त्यांचे भरपूर अधिकारी आले, परंतु नव्वद टक्के वाल्यांना पुढे नोकरीला संधी मिळते, पण ऐंशी टक्के मिळत नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे की ऐंशी टक्के मध्ये शिक्षणामध्ये सुद्धा आम्हाला प्रवेश मिळण्यासाठी आणि नोकरीला पण प्रवेश मिळण्यासाठी आमचं आम्हाला आरक्षण द्या. जे एकोणीसशे साठ पासून जे आरक्षण तीस टक्के आणि चौतीस टक्के असणं पूरक आहे, त्या.